अभिवादन. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षण अध्यक्षा महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या धम्मकार्यास माझ्या पंचायत प्रणाम. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेचे कायदेशीर सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब तथा Prakash Yashwant Ambedkar. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर या सविनय तिन्ही भावाला सविनय जय भीम. उपस्थित सर्व सरदाबान बौद्ध उपासक उपासिका, माझा सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी धमोदय बुद्धविहार धम्मवन परिसर दाताळा या संयोजन समितीच्या वतीने विजयादशमी म्हणजेच अशोका विजयादशमी म्हणजेच या ठिकाणी 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर या नागभूमीमध्ये बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि तुम्हा आम्हाला बुद्धांच्या ओठीमध्ये टाकून माना सन्मानाचं जीवन आपल्याला दिलं. ते दिवस म्हणजे अशोका विजयादशमी. हे सुवर्ण आपल्यासाठी सोन्याचा दिवस असा हा उगवलेला आज आपण या ठिकाणी तो दिवस मोठ्या छोट्याशा खाणे का होईना परी का आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. म्हणून या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून मी आपल्या गावचे ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच आदरणीय प्रदीप केशवराव पाटील शिंदे यांना सन्मानपूर्वक पाचारण करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान बसवावं.
धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित गावातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय बळवंत प्रभाकर पाटील जाधव हे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे प्रबोध गुंडले, बळवंत कसबे, बळवंत रुस्तुम कसबे, बळवंत लई दिसाले तुम्हाला इथं तीन दिसाले, शंकर लांडगे, राजू कसबे, भीमराव कसबे, भीमराव सुदाम कसबे, बळवंत इरबाजी कांबळे, कपिल कांबळे, सिद्धार्थ वाघमारे, निकेश कसबे, आकाश कसबे, विनायक गुंडले, कपिल कसबे हे सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. तत्पूर्वी आपल्या आदर्शांची पूजा करण्यासाठी मी सन्मानपूर्वक पाचारण करतोय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप केशवराव पाटील शिंदे, ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच आणि
बळवंत
बळवंत प्रभाकर जाधव आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आपण आपल्या आदर्शांची पुष्पांनी पूजा करायची आहे.
बळवंतजी या. मेणबत्ती अगरबत्ती द्या.
तथागत भगवान बुद्धांचा। ते हार द्या त्याच्यात. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
हेच होते.
ते हार, हार. ते हार पडलाय.
आता बघा सर. हाराला असा हात ठेवा.
महाकारुणिक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
असं कर म्हणा.
त्यानंतर पूजा करण्यासाठी मी आयुष्यमान शंकर लांडगे, आपण या ठिकाणी आपल्या आदर्शांची पूजा करावी.
आता घ्या सगळ्याला.
हा, बळवंत रुस्तुम कसबे, आपण आपल्या आदर्शांची पूजा करावी. त्याचप्रमाणे भीमराव महाजन कसबे, आपण आपल्या आदर्शांची पूजा करावी. आयुष्यमान भीमराव सुदाम कसबे, रोजगार सेवक, आपण या ठिकाणी आपल्या आदर्शांची पूजा करावी. बळवंत कांबळे, आपण या ठिकाणी पूजा करावी. राजू शंकर कसबे, आपण आपल्या आदर्शांची पूजा करावी. सिद्धार्थ वाघमारे, आपण या आदर्शांची पूजा करावी. त्याचप्रमाणे प्रमोद गुंडले, विनायक गुंडले, आपण आपल्या आदर्शांची पूजा करावी. आकाश कसबे, त्याचप्रमाणे निकेश कसबे, कपिल कसबे, आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या आदर्शांची पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये घ्या सर्वजण, सर्वांना असं फोटो आहे तुझे. आकाश, ये लवकर.
ये सोन्या, फोन बंद कर.
इकडे, इधर. हे जरा व्यवस्थित व्हिडिओ करा चांगला. शॉर्टकटमध्ये राहा.
मोठा 5 मिनिटाचा.
हां, हां.
अगरबत्ती मेणबत्ती लावली नाही? ते हारा घालून लावा म्हणलं होतं. लावा, लावा, लावा. बळी, ये. ये मग, या पुढे. पाच, पाच. एवढे. धरलं. तू या म्हणा, तू या म्हणा.
सगळ्यांना का? सगळ्या? काय करायचं? वापस खाली गेला.
मंदिर आरती करायची.
मेणबत्ती लागत नसेल तर बी अगरबत्ती लावा. मेणबत्तीवर हे धर. पळ, पळ, पळ.
ते राहू दे आता, ते बाजूला ठेवा, ठेवायचं समोर. सरपंच, ते राहीनात बी.
नाही, मेणबत्ती पेटवून ते हे करा, अगरबत्ती पेटवा.
कशी राहते हो, राहीच ना.
राही ना ते, राहू दे. अगरबत्ती पेटव.
अगरबत्ती.
तोच कोणा काहीतरी, तोच कोणा काही बोला म्हणून काही.
या ठिकाणी आपले आदर्श तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची दीपाने, धूपाने, पुष्पाने पूजा करण्यात आलेली आहे. लागलीच या ठिकाणी पंचशील धम्मध्वजाचं ध्वजारोहण आणि निळ्या धम्मध्वजाचं ध्वजारोहण या ठिकाणी करण्यात येणार आहे. पंचशील धम्मध्वजाचं ध्वजारोहण आपल्या महिलातील बौद्ध समाजातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदरणीय शंकर मानिका लांडगे हे पंचशील धम्मध्वजा ध्वजारोहण करतील. त्यांना सहकार्य राजू कसबे, आपण त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि निळ्या धम्मध्वजाचं ध्वजारोहण कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच आदरणीय प्रदीप केशवराव पाटील शिंदे, आपण या ठिकाणी निळ्या धम्मध्वजा ध्वजारोहण करण्याचे यांना सहकार्य बळवंत कसबे, बळवंत रुस्तुम कसबे, आपण त्यांना सहकार्य करायचं आहे.
जरा जाऊन.
आता व्हिडिओ बंद करा, ध्वजारोहण करतो म्हणजे पाय.